nikki आणि अंकिताची झाली आर्याच्या जेवणावरनं भांडणं. अंकिता वालावलकरने घेतला आर्या जाधवसाठी स्टँड. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये Nikki tamboli आर्या जाधवच्या जेवणावरनं काहीतरी बोलली, ज्यावरून अंकिता आणि निक्कीमध्ये प्रचंड वादावाद झालेली आहे आणि त्या दोघी एकमेकींना प्रचंड उलटसुलट बोललेले आहेत. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घरामध्ये अंकिता आणि nikki एकमेकींना बरंच उलटसुलट बोलत आहेत आणि त्याचं कारण म्हणजे आर्या जाधवच्या जेवणावरनं त्या दोघींमध्ये वाद झालेले आहेत. तेव्हा Nikki tamboli अंकिताला असं म्हणाली की मला तिच्या मेडिकल कंडिशनबद्दल माहिती नव्हतं. तेव्हा ankita prabhu valavalkarने निक्कीची चांगली शाळा घेतली आणि तिला म्हणाली की जर तुला माहीत नव्हतं तर त्याबद्दल तुला बोलायची काहीच गरज नव्हती, माहीत नसेल तर माणसाने बोलूच नये. आणि आर्याच्या जेवणावरनं सुरू झालेलं हे प्रकरण भलत्याच दिशेने गेलं आणि दोघींमध्ये एकमेकींना खूपच बोलण्याची स्पर्धा जणू लागली होती. त्यानंतर Nikki tamboli अंकिताला असं देखील म्हणाली की तुझ्यासारखे चारशे लोक मी घागरा झटकल्यावर पडतात. यावरती अनेक प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान अंकिताने देखील तिला चांगलंच सडेतोड उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं आहे. तर या वादामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.